हम्म. अर्जदाराला हजर करा.
गणू, तुझ्या बहिणीला पळवणारे हेच का ते रांझेकर पाटील? सांग, ह्यांनीच पळवलं का तुझ्या बहिणीला? हेच ते. पाटील, खरं आहे का हे?
आमचा निवाडा मासाहेबाचेच करू द्या.
त्या इथं नाहीत, बिरगावला अभिषेकाला गेले आहेत.
पाटील, तुमचा निवाडा आम्ही करणार आहोत. सांगा, तुम्ही पळवलात गणूच्या बहिणीला?
साप खोटा आहे. एका दुसऱ्या पोराच्या सांगीवर जाऊनी राजाने गुन्हा शाबित व्हायला साक्ष पाहिजे, पुरावा पाहिजे.
असं? यशवंत, हजर करा साक्षीदारांना. पाटील, ही साक्ष आणि हा पुरावा.
राज, पाटलांनी सांगितलं म्हणून आम्ही पळवली.
पाटील, गावातल्या एका आजारी माणसाला जमीन माझ्या नावावर कर म्हणून तुम्ही सतावता आणि ती मुलगी इथं येऊन तक्रार करते म्हणून तिचा असा सूड उगवता.
तशीच होती ती.
बस पाटील, एक अक्षर हे बोललं का? चिटणीस, निवाडा लिहून घ्या. बाबाजी भिकाजी गुजर, पाटील रांझे, जिजाऊ साहेब खाजगी तैनात यांनी सर्जा काहीच बळजोरीनं पळवल्याबद्दल त्यांचे हात आणि पाय कलम करण्याची सजा देण्यात येत आहे.
राजे, मला माफ करा, मला माफ करा, माफ करा राजे, मला माफ करा.
घेऊन जा त्यांना.
राजे, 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 माफ करा मला. राजे.
मासाहेब, आज सदरेवर शिवाजीराजांनी
रांझेकर पाटलांचा निवाडा केला, समजलं आम्हाला.
मुजरा मासाहेब, पाटील परत परत म्हणत होते मासाहेबांना आमचा इन्साफ करून दे म्हणून. काही चुकलं का आमचं? सांगा मासाहेब, काही चुकलं का आमचं?
तुम्ही योग्य तेच केलं. आम्ही कदाचित तोफेच्या तोंडी दिलं असतं त्यांना. राजे, एका पाटलांना तुम्ही शिक्षा दिलीत, पण आज दिवसा ढवळ्या अनेकांच्या बायका मुली पळवल्या जात आहेत, घरं लुटली जात आहेत, माणसं मारली जात आहेत. हा मरगळलेला महाराष्ट्र कधी उठून उभा राहणार आहे त्यांच्यासाठी?
राहील राहील मासाहेब. मावळची मुलं आता गप्प नाही राहायची. ते उठतील, लढतील आणि त्यांच्यातूनच सारा मावळ उभा राहील.
राजे,
होय मासाहेब,
ह्या मावळातून राजे तुम्ही स्वतंत्र हिंदवी राज्य निर्माण करा. स्वराज्य आणि सुराज्य.
हे राज्य व्हावं ही तो श्रींची इच्छा आणि ते होईलच.
उमाठ्यावरी सर्जाला, उमाठ्यावरी सर्जाला, मरगळलेला मावळ उठला, मरगळलेला मावळ उठला. फेकीत घोडा दौडू लागला, अन्यायाशी झुंजायाला, उमाठ्यावरी सर्जाला. कणा कणातून तेज प्रगटले, कणा कणातून तेज प्रगटले, स्वातंत्र्याचे वारे सुटले.
स्वातंत्र्याचे वारे सुटले, घे घे म्हणून उभे ठाकले गोपाळ ही सगळे. चेतलेले तरुण उठले, घोष घुमला अंबरी. चेतलेले तरुण उठले, घोष घुमला अंबरी. हर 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 महादेव, हर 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 महादेव. धडधडे रण दुंदुभी, धडधडे रण दुंदुभी. गाव डोंगर दरी दरी, गाव डोंगर दरी दरी. ठाई ठाई तरुण जमती, घेती शपथा गरजुनी. ठाई ठाई तरुण जमती, घेती शपथा गरजुनी.
देव, देश आणि धर्म यांच्या सेवेसाठी स्वराज्य उभारण्याची शपथ आज आम्ही घेत आहोत. जय भवानी.
मी तानाजी मालुसरे, जय भवानी.
मी गोदाजी जगताप, जय भवानी.
मी भैरोजी देशमुख, जय भवानी. जय भवानी, जय भवानी, जय भवानी, जय भवानी.
अरे पाहुणं, कुणाच्या रे ढोराई?
का रे, बैल चरून द्यात खोपडे सरकारचे.
अरे खोपडा सरकारांची ढोर खोपडा सरकारांच्या शेतात चरू द्यात.
ए मस्ती आली काय? उभं पीक कापू देऊ, गावाचा हुरडा करू.
अरे गेले तर दिस, आता शिवाजी राजाचे राज्य आलंय.
चला उचला रे मेंढर. हा, चल, बाजूला बाजू.